सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या Mumbai नाका परिसरात मुख्य रस्त्यावर एका नव्या स्पा पार्लरमध्ये देहविक्रीचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. पोलिसांच्या मध्यवर्ती गुन्हे शाखेनं गुरुवारी रात्री छापा टाकून पाच पीडित युवतींची सुटका केली आहे आणि संशयित आरोपी खुशबू सुराणाला ताब्यात घेण्यात आलाय. आरंभ स्पा नावाने उघडलेल्या मसाज पार्लरमध्ये काही युवतींकडून देहविक्री केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. छाप्यातून पाच पीडित युवतींना सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय. प्राथमिक तपासात हे समोर आलंय की युवती दिल्ली, कानपूर, बिहार आणि मिझोराम या राज्यातून येथे आणल्या गेलेल्या होत्या. खुशबू सुराणा यापूर्वीही अशाच प्रकारच्या अनैतिक देहविक्री व्यवसायामध्ये गुंतल्याचं समोर आलेलं आहे. तसेच अल्पवयीन मुलींच्या लैंगिक शोषणासंबंधी पोस्को कायद्यान्वये तिच्या विरोधात गुन्हे दाखल झालेले आहेत. आता Mumbai नाका पोलीस ठाण्यामध्ये पुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Mumbai नाका परिसरात उघड्यावर चालत असलेला हा अनैतिक व्यवसाय पोलिसांच्या छाप्यामुळे थांबवण्यात आलाय. प्रशासनाचा सतर्कपणा आणि मध्यवर्ती गुन्हे शाखेची वेळेवर कारवाई यामुळे पाच निर्दोष युवतींना सुरक्षित बाहेर काढता आलाय. यामध्ये आणखी काही आरोपींचा देखील समावेश असल्याचा संशय आहे. तर या प्रकरणी पुढील तपास Mumbai नाका पोलीस करताय. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.